नमस्कार, मी कांगणे सर. Dhamdham Narayan या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, सुप्रसिद्ध अशा कथा असलेले बिरबल आणि बादशाह यांची एक गोष्ट आहे. एक दिवस बादशाह दरबारामध्ये अगदी मस्तपैकी सकाळी सकाळी बसलेले होते. तेवढ्यामध्येच बिरबलाचा मुलगा राजवाड्याच्या समोरून जात होता. तो राजवाड्याच्या समोरून जात असताना त्या मुलावरती बादशाहाची नजर पडली आणि बादशाहाच्या मनामध्ये एक विचार आला की खरोखर बिरबला इतकाच हा मुलगा हुशार आहे का बघावं. आणि राजा विचार करू लागला, जर बिरबला इतका हा मुलगा हुशार नसेल तर बिरबलाचा एक दिवस तरी दरबारामध्ये अपमान केल्याशिवाय राहायचं नाही, हे बादशहानं मनोमन ठरवलं. आणि एक दिवस त्या मुलाची परीक्षा घेण्याचं बादशहाच्या मनात आलं. दोन चार दिवसानंतर बादशाह तो मुलगा राजवाड्याच्या समोरून जात असताना बादशहांनी दोन अंगठ्या समोर आणल्या. त्या अंगठ्यामध्ये मात्र एक अंगठी सोन्याची होती आणि एक अंगठी चांदीची होती. दोन्ही अंगठ्या सेम, परंतु एक चांदीची आणि एक सोन्याची. दोन्ही अंगठ्या त्या मुलाला दरबारात बोलवलं आणि राजा एकटाच बसलेला असताना राजांनी त्या मुलाला विचारलं की तू फार बुद्धिवान आहेस. बिरबल सांगत होता, बिरबलाचा मुलगा बुद्धिवान असणारच, पण या दोन अंगठ्यापैकी एक अंगठी तुला घे. मुलानं त्या अंगठ्याकडे बघितलं, एकदा राजाकडे बघितलं आणि मुलगा विचार करू लागला. आणि थोडा वेळ विचार केल्यानंतर मुलानं चांदीची अंगठी घेतली. राजाच्या मनामध्ये विचार आला, अरे मुलगा बिरबला इतका हुशार दिसत नाही, यानं सोनं सोडून चांदी उचलली. बादशाह काहीही बोलला नाही. तो मुलानं अंगठी घेतली, घरी आला. घरी आल्यानंतर त्यानं ती अंगठी ठेवून दिली.
राजाला वाटलं हा मुलगा चुकला असेल एक दिवस, आपण परत परत याची परीक्षा घेऊ. आणि राजा रोजही दोन अंगठ्या आणायचा, मुलगा जात असताना त्याला बोलवायचा आणि बोलवल्यानंतर मुलगा चांदीचीच अंगठी घ्यायचा. असं करता करता एक बारा महिने झाले. बाराही महिने राजा दोन अंगठ्या आणायचा, एक सोन्याची एक चांदीची, आणि मुलगा बाराही महिने त्या दोन्ही अंगठ्या बघायचा, विचार करायचा आणि चांदीचीच अंगठी घेऊन जायचा. सोन्याच्या अंगठीला त्यानं कधीही घेतलं नाही. बारा महिने झाल्यानंतर बादशाला वाटलं आता संधी आली बिरबलाला खाली पाण्याची. त्यानं बादशाहांनी दरबारातील सगळे मंडळी बोलवली, मंत्री महामंत्री सगळे जण बसलेले आणि बिरबलाला देखील आपल्या तुझ्या मुलाला घेऊन या अशा सूचना गेल्या आणि बिरबल आपल्या मुलासह दरबारात दाखल झाला. बादशाह म्हणाला, अरे बिरबल इतका बुद्धिमान आहे, पण त्याच्या इतका बुद्धिमान त्याचा मुलगा आहे असं मला वाटत नाही. बिरबल चकित झाला की हे राजे काय बोलतात. तरी सुद्धा राजाच्या पुढे बिरबल काय बोलणार, आणि म्हणून तुझा मुलगा तुझ्या इतका बुद्धिमान नाही हे मी सिद्ध केलंय असं बादशाह म्हणत होता. पण बिरबल ते मान्य नव्हतं. बिरबलांनी आपल्या मुलाला विचारलं, का रे बाबा काय केलंस? राजांनी सांगितलं, मी रोज दोन अंगठ्या आणत होतो, एक सोन्याची होती एक चांदीची होती. हा तुझा मुलगा रोजही चांदीची अंगठी घेऊन जात होता. बारा महिने हे केलं, परंतु मुलानं कधी सोन्याची अंगठी नेलीच नाही. म्हणजे त्याला सोनं आणि चांदीमधला फरक कळाला नाही, तो फारसा बुद्धिवान नाही. मुलाला त्यावर राहवलं नाही. मुलगा म्हटला, राजेसाहेब मला थोडा वेळ द्या. आणि मुलगा पळत घरी गेला. ठेवलेल्या अंगठ्यांचा डब्बा तो घेऊन आला आणि राजाच्या पुढे उघडून दाखवला. त्याच्यामध्ये बारा महिन्याच्या रोज एक दिलेल्या अंगठी तेवढ्या होत्या. मुलानं राजापुढे हात जोडले आणि काय म्हटला, बादशाह तुम्ही राजा आहात, तुम्ही खरोखर बुद्धिमान माणसं शोधता, परंतु चुकलात. मी ही चांदीची अंगठी का घेत होतो याचा विचार तुम्ही कधी केलाच नाही. ज्या दिवशी तुम्ही चांदीची आणि सोन्याची अंगठी माझ्या समोर धरली, मी चांदीची उचलली. दुसऱ्याही दिवशी तुम्ही तेच केलं, तिसऱ्याही दिवशी तेच केलं. त्या दिवशी माझ्या डोक्यामध्ये एक आलं की जर आपण सोन्याची अंगठी घेतली तर तुम्ही म्हणणार बिरबलाचा मुलगा हुशार आहे, सोनं उचलून घेतलं आणि उद्यापासून हा खेळ तुम्ही बंद करणार. म्हणून मी ठरवलं की चांदीचीच अंगठी न्यायची. जोपर्यंत राजा चांदीची अंगठी बादशाह तुम्ही देत आहात तोपर्यंत मी चांदीचीच अंगठी घेतली. आता बघा, बारा महिन्याच्या माझ्याकडे एवढ्या अंगठ्या झाल्यात रोजच्या. जर ह्या बारा महिन्याच्या चांदीच्या अंगठ्याची किंमत आणि एक दिवस उचललेल्या सोन्याच्या अंगठीची किंमत जर केली तर कितीतरी पटीनं चांदीची किंमत जास्त आहे. आणि म्हणून मी ठरवलं की रोजही चांदीचीच अंगठी घ्यायची. राजाला मुलाची बुद्धी बघून, हुशारी बघून फार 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 चिंता वाटली की खरंच बिरबलाचा मुलगा बिरबला इतकाच हुशार आहे हे राजानं मनोमन मान्य केलं. आणि राजा चकित झाला, राजाला नवल वाटलं. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्याचा तात्पर्य एकच की आपली बुद्धी चालवा, बुद्धीनं काम घ्या, विचार करून कुठलीही गोष्ट करा. जर आपण विचार करून कुठलीही गोष्ट केली तर कोणत्याही गोष्टीमध्ये आपली फसवणूक होणार नाही. गोष्टी इथे थांबवतो. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट सुद्धा करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.